तर हे आलेत मुंबईवरून. बघा, सगळे मुलं लगेच गोळा झाले, पप्पा आले म्हणून. तर पहा, आता लगेच पाऊस पण थोड्या वेळात येणार आहे. आणि येताना आले होते आईस्क्रीम घेऊन सगळ्यांसाठी. तर 5-6 वाजले होते आणि अचानक आता मस्त असं वातावरण झालेलं आणि आता पावसाला पण सुरुवात होणार आहे. मस्त वातावरण झाले. काय चाललंय चिल्लर पार्टी बारिश में?
चला घ्या पाट्या पटक्याने.
हो, कसं वाटतंय गावाकडं? कसं वाटतंय गावाला?
खूप सुंदर वाटतंय. शेणाच्या पाट्या कुठे आहेत?
बरं, गाणं म्हणा ना एकदा एक. काय सांगू राणी मला गाव सुटना.
हात जायला सांगितले तो तुम्हाला मी सही.
अयो, एवढं पाणी! सई बंद कर, सई बंद कर बाळा. देवांश, हाय बच्चा, हेलो बच्चा. आज बर्थडे किसका है? बर्थडे किसका है? स्नेहल दीदी का बर्थडे है ना?
पतला बतला काही नसतं, ते नको, ते नको.
हा, इतके 15 दिवस झालं खातेत पितेत मस्तपैकी. आज त्यांना सगळ्यांना शेण काढायला, शेण काढ.
दूध सगळे हा हा.
कोण दूध पिता है?
हा?
कोण दूध पिता है? तू दूध प्याय. चला, शेण भर. तुझा नंबर आहे शेण भरायला. हा हा म्हणते, बघितलं का? तू कशात भरतो? पाटीत? नको बाबा, ते इळा इळा उचलाव.
डेमो देऊ का? डेमो देऊ?
सोम डेमो दे का सोम.
सोम, थांब. नाही नाही भर. हा, दे दे, डेमो दे. हा, असं भरे भर भर पटक्याने. जिसके पास दिमाग होता है ना, दिमाग. सुनो, यहाँ क्या कुछ गिरा हुआ है? कुछ दिख रहा है? कुछ है? हाँ? है, दिमाग लगा दो, क्या कर सकते हो, कैसे काम अच्छा हो सकता है, करो.
ऐसे ही करते हैं.
हाँ, तो लेकिन इससे दिमाग क्या है, ये देख, इसके ये इससे हाथ लगा दो बस। कितने बार? एक बार, एक का काम 10 बार का काम एक बार में हो गया, हो गया ना? थांबा, मी टाकून येतो आता. कर कर, तसं करा, चकाचक करा सगळं.
देखो, मैं एक बार में कितना सारा
सगळं रेकॉर्डिंग होतंय.
कोण किती काम करतंय ते.
हा.
सो आमचे हात भरले का नाही अजून? हा, दूध प्यायला कसं मजा वाटते.
मुझे करना है.
सगळं क्लीन करा, मग हँड वॉश करायचा. काय हेल्प करू का? हेल्प, माझी हेल्प काय कामाची नाही. हळूहळू. घरी येता नानी, घरी नव्हते का?
होय पप्पा.
चालू होते, हाणू दे.
चालय पण.
ते दोरी नाही वाढावं लागत ना. दोरी वाढावं लागत नाही म्हणजे.
चार्जिंग नाही ना?
नाही, चार्जिंग होती, आता चालू करते. बरोबर.
नाही, बॅटरी गेली.
बॅटरी चालू ठेवायची, ह्याला लावायची आपल्याला.
ती ह्याची बिल्डिंग तुटली ना. ठीक आहे.
नवनाथ तुम्हाला ध्यान नाही माहिती. नाही नाही, ते दिवशी माझ्या लक्षात नाही राहिलं. ते पत्र टाकलं दिवशी माझ्या डोक्यात नाही आलं. घेऊ लागू आपण.